श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यंदा म्हणजे दोन हजार चोवीसला मकर संक्रांतीला आपण काळा रंग वापरायचा नाही. दरवर्षी आपण आवर्जून मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करतो, मात्र या वर्षी ते करायचे नाहीये. त्याचं कारण काय आहे? मग आपण काळा रंग नाही वापरायचा तर कोणते शुभ रंग आपण या दिवशी वापरू शकतो किंवा घालू शकतो, तर याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मकर संक्रांत आपण का साजरी करतो? तर मकर संक्रांतीच्या दिवशी आई भगवतीने संक्रासूर राक्षसाचा वध केला होता. त्या दिवसापासूनच मकर संक्रांती हा सण साजरा करणं केला जातो. या दिवशी आई भगवती म्हणजेच आपली देवी मकर संक्रांतीच्या दिवशी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते, वेगवेगळे वस्त्र म्हणजे धारण करते, वेगळ्या दिशेकडे पाहते. त्यांचे जे वाहन असते किंवा ज्या गोष्टी त्या कपाळाला लावतात किंवा ज्या दिशेला पाहतात त्या गोष्टींवरून विशेष गोष्टी आपण या वर्षभरात होणार आहे असं आपण भाकीत केलं जातं. तर यावर्षी आई भगवतीने म्हणजे आपली जी संक्रांत देवी आहे तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते आणि जे वस्त्र देवी परिधान करते त्या रंगाचे वस्त्र आपण त्या वर्षभरात शक्यतो घालण्याचे टाळायचे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी ते बिलकुल घालायचे नाही आहे. आणि ज्या वाहनावर बसून आले आहे त्यानुसार आपली प्रगती होते. तर त्या यावर्षी देवी घोड्यावर बसून आली आहे, हातामध्ये भाळा आहे, हळदीचा टिळा लावला आहे आणि वृद्धावस्थेत आहे आणि दक्षिणेकडे जात आहे. त्याचप्रमाणे उपवाहन सिंहीण आहे, त्यामुळे यावर्षी सर्वांची खूप प्रगती होणार आहे. मात्र संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र आपण परिधान करायचे नाहीये. त्याच्यानंतर पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे, कारण हळद आहे. हळद हा देवीचा आणि शुभ रंग असला तरी हळदीचा जो वापर आहे तो थोडा कमी करायचा आहे. आणि या दिवशी आपण काही ठिकाणी जो खिचडी भात केला जातो आणि त्याच्यात हा आवर्जून हळद वापरली जाते. म्हणजे देवीच्या नैवेद्याला काही ठिकाणी खिचडी भात म्हणजे तांदूळ आणि डाळीचा खिचडी भात करण्याची परंपरा आहे, मात्र तो यावर्षी करायचा नाहीये कारण तो वर्ज्य आहे. तर या दिवशी आपण काळा रंग नाही परिधान करायचा. मग कोणता रंग परिधान करू शकतो? तर यावर्षी आपण रा-, लाल रंग परिधान करू शकतो. लाल रंग उत्कटता, प्रेम, ऊर्जा आणि उत्साह वाढवतो. त्याचप्रमाणे हिरवा रंग देखील आपण परिधान करू शकतो. यामुळे दीर्घायुष्य, ताजेपणा आणि नूतनीकरणाचे प्रतीक आहे, त्यामुळे हा परिधान करू शकतो. त्याचप्रमाणे आपण काळ्या व्यतिरिक्त जे कोणते तुम्हाला रंग आवडत असतील ते आपण परिधान करू शकतो. ज्याप्रमाणे नारंगी आहे, त्याच्यानंतर आपण गुलाबी रंग परिधान करू शकतो, पांढरा रंग परिधान करू शकतो, निळा रंग परिधान करू शकतो आणि <clears throat> हिरव्या रंगाच्या बांगड्या आपण परिधान करायचा आहे, कारण हिरवं रंग हे सौभाग्याचं प्रतीक आहे. आणि संक्रांतीच्या दिवशी हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होते. त्याचप्रमाणे आपण आपल्याला आवडीचा रंग फक्त काळा सोडून, कारण आपण दरवर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे परिधान करतो, मात्र यावर्षी ते बिलकुल टाळायचं आहे आणि आपल्याला आवडीचा इतर काळा रंग सोडून कोणतेही रंगाचे कपडे, साडी आपण नेसू शकतो. आणि यावर्षी संक्रांत वृद्धावस्थेत आहे आणि कपाळावर हळदीचा टिळा आहे, घोड्यावर बसत बसून आली आहे आणि उपवाहन सिंहीण आहे. त्यामुळे वृद्ध ज्या महिला असतील त्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे या संक्रांतीला आपण काळा रंग जो आहे तो परिधान करायचा नाही आहे आणि इतर कोणताही रंग आपण म्हणजे घालू शकतो. तर अशा प्रकारे यावर्षी मकर संक्रांत आपण साजरी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.